नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता एप्रिलच्या हप्त्याबाबत महत्वाची बातमी आलेली आहे आणि या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं एप्रिलचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते अनेक दिवसापासून एप्रिल महिन्याचे पैसे कधी मिळणार तर याच्या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे. आणि याबाबत जर आपण बघितलं तर 2 GR पण या अगोदर आलेले आहे. तर एक GR 13 एप्रिलचा आहे आणि दुसरा 17 एप्रिलचा GR. आणि या दोन्ही GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की लाभार्थ्यांचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे SBI कडे वर्ग करण्यात आलेले आहे, परंतु अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते. आणि त्यातच दुसरी एक महत्वाची बाब होती की 17 एप्रिलचा जो काही GR आहे तर त्या GR मध्ये अगदी एप्रिल पासून ते जुलै पर्यंतच्या पैशाची तरतूद महाराष्ट्र शासनाने केलेली आहे आणि त्यानुसार एकूण 4 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याचंही या GR मध्ये म्हटलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा या ठिकाणी खरंच संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे लवकरच जमा होणार आहे. तर याबाबत नेमके कोणत्या तारखेपासून हे पैसे आपल्या खात्यावर वितरित होऊ शकतात तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे काही लाभार्थी असे आहे की ज्यांच्या खात्यावर डिसेंबर 2024 पासून डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 4 महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. तर ते लाभार्थी एप्रिलचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्याचबरोबर अजून लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत ऑक्टोबर पासूनचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे होऊ शकते तेच लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर 7-8 महिन्यापासून हे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे मित्रांनो, आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो 25 एप्रिल पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. अशा प्रकारे महत्वाची माहिती विश्वसनीय सूत्राकडून आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, 25 तारखेपासून हे पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. 25 तारखेला शुक्रवार आहे आणि होऊ शकते शुक्रवार शनिवार रविवार आणि सोमवार म्हणजे 25 ते 28 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, काळजी करू नका, हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. फक्त एवढंच होणार आहे की ज्या लाभार्थ्यांचा फक्त एप्रिलचा हप्ता बाकी आहे तर त्यांच्या खात्यावर एप्रिलचे 1500 रुपये जमा होतील आणि ज्या लाभार्थ्यांचे मागील 7 ते 8 महिन्यापासूनचे पैसे बाकी होते तर ते सर्व पैसे आता 25 एप्रिल पासून ते 28 एप्रिल पर्यंत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता 4 ते 5 दिवस उरलेले आहे. त्यामुळे आता इतके दिवस आपण कळ काढलेली आहे, थोडी कळ काढावी लागेल, कारण आता 25 तारखेपासून आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याला हे पैसे मिळून जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती आणि जसं काही नवीन अपडेट येईल तर त्याची माहिती आपण वेळोवेळी घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील त्यांनी तात्काळ या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून कळवा की आमच्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे काय होईल की इतर लाभार्थ्यांना एक दिलासा मिळेल की त्यांना सुद्धा कळेल की महाराष्ट्रातील या या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहे आणि आपल्याही जिल्ह्यात आता लवकरच या योजनेचे पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.